रस्त्यावरील अपघातांना आळा घालण्यासाठी रत्नागिरीत वाहतूक नियमांविषयी जनजागृती मोहीम हाती घेण्यात आली असून रोटरी क्लब ऑफ रत्नागिरी आणि शहर वाहतूक पोलिसांच्या संयुक्त विद्यमाने हा जागरूकता कार्यक्रम राबवला जात आहे. याच मोहिमेअंतर्गत रत्नागिरी येथील जेलनाका रोडवर एक अनोखा उपक्रम राबवण्यात आला असून येथे चक्क यमदूत रस्त्यावर फिरताना दिसला, जो लोकांना वाहतुकीचे नियम पाळण्यास प्रोत्साहित करत होता. मोदी सरकारचे 11 वर्ष म्हणजे देशाचे वैभव वाढवणारं असल्याचं मत भाजपाचे माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी व्यक्त केलं. सरकारच्या 11 वर्षातील संकल्प आणि त्यांचे सिद्धी याबाबत त्यांनी Patrakar Parishad माहिती दिली. या पत्रकार परिषदेला भाजपाचे माजी मंत्री बसवराव पाटील, भाजपाचे लातूर शहराचे जिल्हाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर, भाजप प्रवक्त्या प्रेरणा होनराव उपस्थित होते. रत्नागिरी जिल्ह्यात पावसाची हजेरी. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण असून पावसाच्या रिमझिम सरी सकाळपासूनच बरसत होत्या. मात्र रत्नागिरीतील लांजा तालुक्याला पावसाच्या जोरदार सरींनी झोडपून काढले. तसेच तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये पेरणी कामे पूर्ण झाली असून कोवळ्या भातरोपांना आवश्यक असणाऱ्या पावसाची जोरदार बॅटिंग दिसून येत आहे. जून महिन्यामध्ये चोपडा तालुक्यात पावसाची नोंद नाही, परंतु ज्या शेतकऱ्यांकडे सिंचनाची व्यवस्था आहे असे शेतकऱ्यांनी बागायत कापसाची लागवड केलेली असून बागायतदार कापसाची लागवड 12,500 एकरवर तर मकाची लागवड 2000 एकरवर झाली आहे. जळगाव जिल्ह्यातील भडगाव नगर परिषद हद्दीतील रस्त्यांच्या दुर्दशेमुळे शहरवासियांची आणि ग्रामीण भागातील शेतकऱ्यांची पुरती दमछाक होत असून भडगावातील टोणगाव ते पिंपळगाव रस्त्यावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडलेत. त्यामुळे वाहनधारकांसह शेतकऱ्यांना मोठी कसरत करून या रस्त्याने मरणयातना भोगाव्या लागत आहेत. अर्धापूर, मुदखेड तालुक्यांमध्ये वादळी वाऱ्यासह खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला असून त्यामुळे केळी पिकाचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्याची पाहणी अशोक चव्हाण यांनी केली असून प्रशासनाला लवकरात लवकर पंचनामे करून अहवाल शासनाकडे पाठवावा अशा सूचना त्यांनी केल्या आहेत. बीडच्या आष्टी येथील गहिनीनाथ गडाच्या संत वामनभाऊ महाराज दिंडीसाठी माजी आमदार भीमराव धोंडे यांनी 2 अश्व सुपूर्द केलेत. दिंडीपुढे चालणारी अश्व परंपरा धोंडे यांनी कायम ठेवली असून मागील वेळी देण्यात आलेल्या एका अश्वाचा मृत्यू झाला होता. त्यामुळे पुन्हा नव्याने दिंडी सोहळ्याकरता हे अश्व देण्यात आले. 25 जून रोजी गहिनीनाथ गडाची दिंडी पंढरपूरकडे प्रस्थान करणार असून शेकडो वर्षांची परंपरा याला लाभली आहे.
भारतीय बँकिंग आणि वित्तीय संस्थांवरील सायबर हल्ल्यांचे प्रमाण वाढले असून मध्यंतरी अनेक नागरी सहकारी बँकांवर आणि जिल्हा सहकारी बँकांवर अशा प्रकारचे हल्ले होऊन कोट्यावधींचे नुकसान बँकांना सोसावे लागत आहे. मागील वर्षी राज्य सरकारी बँकेवर देखील अशा प्रकारच्या अयशस्वी प्रयत्न झाला होता. या पार्श्वभूमीवर ठेवीदारांचा पैसा सुरक्षित ठेवण्याच्या दृष्टिकोनातून राज्य सहकारी बँकेने रिझर्व्ह बँकेच्या मार्गदर्शनानुसार वाशी येथे स्वतःच्या जागेत सहकार सुरक्षा या नावाने सुमारे 50 कोटींच्या भांडवली गुंतवणुकीने एका सुसज्ज सायबर सेक्युरिटी ऑपरेशन सेंटरची उभारणी केली आहे. राज्य सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याची घोषणा केली होती. यावेळी पत्रकारांनी सावकारे यांना कर्जमाफीविषयी विचारले असता त्यांनी सांगितले की सरकारने कुठलीही कर्जमाफीची घोषणा केलेली नसून बच्चू कडूंचा विधानसभेत पराभव झाल्यानेच ते आंदोलन करत आहेत, अशी टीका देखील सावकारे यांनी केली आहे. आमदार बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी प्रहारचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले असून कार्यकर्त्यांनी हैदराबाद पुणे राष्ट्रीय महामार्ग रोखून धरला. सोलापूरच्या APMC market समोरील हैदराबाद पुणे राष्ट्रीय महामार्ग रोखून धरल्यामुळे या वाहनांच्या लांबच लांब रांगा. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या शेतकरी न्याय पदयात्रेला गडचिरोली येथून सुरुवात झाली. माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, खासदार गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्र नामदेव किरसान, खासदार चंद्रपूर लोकसभा क्षेत्र प्रतिभा धानोरकर आणि अनेक काँग्रेस कार्यकर्ते या कार्यक्रमात उपस्थित होते. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसंदर्भात काल उमेदवारी अर्ज माघारी घेण्याचा शेवटचा दिवस होता. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली नीलकंठ पॅनलची उमेदवारी यादी जाहीर करण्यात आली होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष राजवर्धन शिंदे यांनी हा नीलकंठ पॅनल सर्व पक्षीय असल्याचे सांगितले आहे. या निवडणुकीमध्ये शरद पवार गट आणि अजित पवार गट यांची युती होईल अशी चर्चा होती. मात्र या जाहीर झालेल्या यादीमध्ये शरद पवार गटातील उमेदवारांना संधी दिलेली नाहीये असं दिसून आलंय. बुलढाणा जिल्ह्यातील खामगावात काही दिवसांपासून नागरिकांना उकाड्याचा सामना करावा लागत होता, तर अचानक वातावरण बदल होऊन वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. या पावसामुळे नागरिकांना दिलासा मिळाला असून शहरात काही भागांमध्ये या पावसामुळे झाडांची पडझड सुद्धा झाली आहे. माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी शेतकरी कर्जमाफीसह संबंधित 17 मागण्यांसाठी मोझरी येथे बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू केले. त्यांना समर्थन देण्यासाठी उमरखेड येथे शहर प्रमुख राहुल मोहितवार आणि अभिजित गंधेवार यांच्या नेतृत्वात सरकार विरोधात रोष व्यक्त करत सरकारची अंत्ययात्रा काढून पिंडदान आंदोलन करण्यात आले.
माजी मंत्री बच्चू कडू यांनी दिव्यांग, विधवा, शेतकरी आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी गुरुकुंज मोझरी येथे गेल्या 5 दिवसांपासून अन्नत्याग आंदोलन सुरू केले. यावेळी शरद पवार गटाच्या वतीने आमदार रोहित पवार यांनी त्यांना पाठिंबा दिला असून राज्यातील कष्टकरी शेतकरी हा हवालदिल झाला आहे, त्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे, लोकांना सरकार या शेतकऱ्यांना सरकार गांभीर्याने घेत नाही अशी टीका रोहित पवार यांनी केली आहे. पुण्यात गंगाधाम चौकात सिग्नल सूट दुचाकीचा भरधाव ट्रकने धडक दिल्याने सहप्रवासी महिलेचा जागीच मृत्यू झाला, तर तिचे दुचाकीस्वार सासरे गंभीर जखमी झाले आहेत. बुधवारी सकाळी 11:30च्या सुमारास ही दुर्घटना घडली असून या प्रकरणी मार्केट यार्ड पोलिसांनी ट्रक चालकाला अटक केली आहे. चेंबूरच्या कलेक्टर कॉलनीमध्ये असलेल्या स्वामी विवेकानंद एज्युकेशन सोसायटीच्या DBS शाळेच्या बाहेर आज पालक आणि विद्यार्थ्यांनी आंदोलन केले. या शाळेतील 5वी ते 10वीचे वर्ग संस्थेच्या दुसऱ्या शाळेत स्थलांतरित करण्याचा निर्णय, ही शाळा दूर असून तिथे सुविधा नाहीत, प्रवास वाढेल आणि सुरक्षेचाही प्रश्न निर्माण झाल्याने पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये शाळेच्या विरुद्ध नाराजीचे स्वर उमटले. निवडणुका आल्या की कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळाच उत्साह असतो, तोच उत्साह इथे दिसत असून येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकांच्या तयारीची माहिती घेण्यासाठी शिवसेनेचे नेते अनिल परब पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात उपस्थित होते. राज्यभरातील शासनाच्या वन आणि महसूल जमिनीवरील प्रलंबित वनदावेदारांना मशागत आणि पेरणी परवानगीसह राज्यातील भूमिहीन स्त्री आणि पुरुषांची 100% कर्जमुक्ती करा, शासन निर्णय मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत हा निर्णय रद्द करा अशी विविध मागण्यांसाठी बहुजन मुक्ती मोर्चाने अध्यक्ष प्रदीप अंभोरे यांच्या नेतृत्वाखाली खामगाव येथील उपविभाग कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी केली. HTBT बियाणे लागवडीला राज्यात बंदी आहे, मात्र शेतकऱ्यांना फायदा होत असल्याने मोठ्या प्रमाणात बीटीची लागवड करण्यात येते. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उकिये यांच्या मतदारसंघात येणाऱ्या राळेगाव तालुक्यातील खडकी शिवारात शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी बंदी झुगारून बीटी बियाणांची लागवड करून आंदोलन केले. केंद्र सरकारने बीटी बियाणे लागवडीला परवानगी द्यावी अशी शेतकऱ्यांची मागणी जोर धरत आहे. राज्य सरकारने विधानसभा निवडणुकीआधी शेतकरी, महिला आणि सर्वसामान्य नागरिकांना वेगवेगळी आश्वासनं दिली होती, मात्र ही आश्वासनं राज्य सरकारने पाळली नाहीत असा आरोप करत आज उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जालन्यात चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. छत्रपती संभाजी महाराज उद्यानासमोर हे आंदोलन करण्यात आलं असून या आंदोलनात शेकडो शिवसैनिक सहभागी झाले होते. छत्रपती संभाजीनगरमध्ये मागील काही दिवसांपासून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे क्या हुआ तेरा वादा हे साखळी उपोषण सुरू असून त्यात विविध प्रकारे आंदोलन करण्यात येत आहे. याच अनुषंगाने छत्रपती संभाजीनगरमधील बाबा पेट्रोल पंप येथे रास्ता रोको चक्काजाम आंदोलन करण्यात आले.
संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांची पालखी नाशिक शहरात दाखल झाली. नाशिक प्रशासनाच्या वतीने पालखीचे जंगी स्वागत करण्यात आले, तर पादुकांचे दर्शन घेण्यासाठी नाशिककरांनी मोठी गर्दी केली होती. नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा आणि त्यांची पत्नी तसेच नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त मनीषा खत्री यांनी दर्शन घेऊन टाळ हातात घेऊन दिंडीमध्ये सहभागी झाले. तर आज पंढरपूरकडे ही दिंडी प्रस्थान करणार आहे.